अरे चला ना यार,
मागं सगळे सगळे
गेले ना मागे आता.
सर्वसामान्य जनतेतल्या पदवीधर तरुण तरुणी आहेत, त्यांना रोजगार मिळाला पाहिजे. आज 10-10 लाख रुपये घालून शिक्षणासाठी त्यांना रोजगार नाहीये. आज पुणे महानगरपालिकेमध्ये बाहेरच्या लोकांना पहिले प्राधान्य दिलं जातं, आमच्या पोरांना पहिले प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. 10-10, 15-15 लाख रुपये घेतात आणि त्या लोकांना भरती करतात, हे बंद झालं पाहिजे.
राज्यातील कायदा सुव्यवस्था व इतर प्रश्नांवरून पुण्यात आज शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांकडून मेट्रो स्थानकावरील ट्रॅकवर चढून आंदोलन करण्यात आलंय.
लैंगिक अत्याचार थांबलाच पाहिजे, बेरोजगारांना रोजगार पदवीधरांना रोजगार.
नरेंद्र पावटेकर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं असून या आंदोलनादरम्यान पावटेकर यांनी अंगावर पेट्रोल ओतून घेत आत्मदहनाचा प्रयत्न केलाय.
सगळ्यांनी मागवा, मी उतरलोय, मी खाली उतरलोय, मागवा.
ऐकत नाही तुम्ही.
मी थांबा, मी मेलो तरी चालेल.
चला ठीक आहे, गेले सगळे.
हे मागवा, सगळं मागवा, सगळं दीपक मागवा.
चला आता मी
तुम्ही आता थांबायचं.
ठीक आहे, आता आला आता.
मला बोलू द्या यांच्याशी 2 मिनिटं, यांच्याशी 2 मिनिटं बोलू द्या. आता मी आलोय, मी इथं आलो, मी इथं आलो, तुमचं पण ठेवणार साहेब.
याचवेळी पोलिसांनी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये गोंधळ झाल्याचं चित्र दिसून आलं. पोलीस आंदोलकांची समजूत काढत असतानाच आंदोलनकर्त्यांनी पोलिसांवरच हात उचलला असल्याचा आरोप केला जातोय. पोलीस आंदोलकांमध्ये गोंधळ झाल्याने पोलिसांनी आंदोलनकर्ते नरेंद्र पावटेकर यांच्यासह आंदोलकांना ताब्यात घेतलंय.
दरम्यान काही दिवसांपूर्वीच पावटेकरांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. त्यांचं हे आंदोलन पक्षाला रुचलं नसल्याने राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी पावटेकरांची पक्षातून हकालपट्टी केली आहे.
व्यवस्थित कर.
सर्वसामान्य जनतेतल्या पदवीधर तरुण तरुणी आहेत, त्यांना रोजगार मिळाला पाहिजे. आज 10-10 लाख रुपये घालून शिक्षणासाठी त्यांना रोजगार नाहीये. आज पुणे महानगरपालिकेमध्ये बाहेरच्या लोकांना पहिले प्राधान्य दिलं जातं, आमच्या पोरांना पहिले प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. 10-10, 15-15 लाख रुपये घेतात आणि त्या लोकांना भरती करतात, हे बंद झालं पाहिजे. हा भ्रष्टाचार बंद झाला पाहिजे. आज साधा आपल्याला शाळेमध्ये पोराला ऍडमिशन घ्यायचं तर लाख रुपये डोनेशन भरावं लागतात. कुठून आणायचे गरिबांनी? गरिबाच्या आईबाप धुणे भांडे घासतात आणि पोराला शिकवतात.